तर पुण्यातूनच बातमी आहे. राशपची आज महत्वाची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. राशपची महत्वाची बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे. शहरामधील 8ही विधानसभा मतदारसंघांची बैठक ही आज दुपारी होणार आहे. राशपची महत्वाची बैठक ही आज आयोजित करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये ही बैठक होणार आहे. राशपच्या माजी खासदार वंदना चव्हाण तसेच शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे आढावा बैठक घेणार आहे. शहरातील विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून लढताना शहरामधील कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देता येणार नाही याची देखील बैठकीमध्ये चाचपणी होणार आहे. राशपची महत्वाची बैठक ही आज आयोजित करण्यात आलेली आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने ही बैठक महत्वाची असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, राशपची महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. नेमकी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने या बैठकीमध्ये कोणते मुद्दे चर्चिले जाण्याची शक्यता आहे?
खरं तर Pune विधानसभामध्ये 8 विधानसभा जे आहेत त्या येत असतात आणि या 8 विधानसभाच्या माध्यमातून राशप जी आहे ती तयारी सध्या करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर सगळ्याच पक्षाकडून जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये तयारी विधानसभेच्या निवडणुकीसाठी सुरू झालेली पाहायला मिळते. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अनेकांच्या बैठका होतात आणि त्यामध्ये पुण्यातील राशपने जी आहे ती विधानसभेसाठी बैठक बोलवलेली आहे की आपण नेमक्या 8 जागांपैकी किती जागांवरती लढू शकतो, कारण त्या सध्याच्या घडीला राशपची जागा पुण्यामध्ये नाहीये, कारण का अजित पवारांकडे ही दोन्ही आमदार जे की वडगाव शेरीचे सुनील टिंगरे जे राष्ट्रवादीकडून निवडून आले होते ते देखील अजित पवारांसोबत आहेत, हडपसरचे चेतन तुपे सुद्धा अजित पवारांसोबत आहेत. या 2 जागा ज्या आहेत त्या मुख्यतः राशपला जिंकायच्या आहेत, त्यामुळे राशपने जी आहे ती सध्या फिल्डिंग लावलेली पाहायला मिळते. त्यामुळे 8ही विधानसभाचा आढावा जे आहे त्या राज्यसभेच्या माजी खासदार वंदना चव्हाण आणि राष्ट्रपती शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी बोलवलेले आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, या कार्यकर्त्यांना नेमकं काय सूचना दिल्या जातात हे पाहणं महत्वाचं असेल.
जी, अगदी. जर आपण लोकसभा निवडणुका पाहिल्या रोहन, तर आपल्या लक्षात येईल की आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला जेवढं यश मिळालं तेवढं शिवबाठाला किंवा राशपला मिळालं नाही. त्या दृष्टीने विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने काही या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे का?
निश्चितचपणाने खरं तर विधानसभेची गणितं जी आहेत ती लोकसभेच्या पूर्णपणे वेगळी असतात आणि ती गणिताची जुळवाजुळव जी आहे ती सध्या राशप करताना पाहायला मिळाले. कारण का जर का महाविकास आघाडी म्हणून एकत्र जर का ही निवडणूक लढणार असेल तर राशपाला केवळ 2 किंवा 3 जागा ज्या आहेत त्या पुण्यामध्ये मिळू शकतात. खरं तर पुण्यातल्या दोन्ही जागा ज्या आहेत त्या सध्याच्या घडीला राशपच्या आहेत, राष्ट्रवादीच्या आहेत, त्या अजित पवारांच्या गटाकडे आहेत. त्यामुळे कितपत अजित पवारांच्या गटाकडे असणाऱ्या जागा राशप जिंकू शकतं याबाबतची साशंकता आहे आणि ती ताकद जी आहे ती या मतदारसंघामध्ये राशपची किती आहे हे जाणून घेण्यासाठीची बैठक आहे आणि या बैठकीतून थेट अहवाल जो आहे तो राशपचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे जाऊ शकतो. त्यामुळे तशा दृष्टीचं कामकाज जे आहे ते सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतंय.
जी जी रोहन, या संदर्भात आम्ही माहिती घेतच आहोत. तुर्तास धन्यवाद.